तर बघा काय बातमी आहे. वाढीव महागाई भत्ता. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे वाढीव चार टक्के महागाई भत्ता वाढ सत सत्वर मंजूर करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. निवृत्तीचं वय साठ वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याबाबतचा अधिकृत प्रस्ताव माननीय मंत्री पातळीवर सादर करण्यात आला असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. सेवानिवृत्ती उपदान. राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम चौदा लाख रुपयाऐवजी केंद्र सरकारप्रमाणे पंचवीस पंचवीस लाख रुपये इतके निश्चित करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. ज्या ज्या ज्यातील शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सेवांतर्गत प्रश्न जसे सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना बारा चोवीस व बक्षीस समितीतील शिफारस केल्यानुसार तसे इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतले जाणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.